वंदे वन मत्रपती माते समाजाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये आज जनआक्रोश जनआक्रोश महामोर्चा आयोजन करण्यात आलेलं होतं या ठिकाणी महाराष्ट्रात ज्या अनुसूचित जातीत एक एकविसाठ जाती आहेत त्या जातीमध्ये आरक्षणाची उपवर्गीकरण करावे या प्रमुख मागणीसाठी इथे या ठिकाणी मा सकल माध्यम समा एकत्र आलेला होता या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षाचे नेते आजी आमदार माजी आमदार माजी मंत्री सर्व संघटना प्रमुख आणि त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यक्रमाला हजर होते त्यांची सार्वजनिक सगळ्यांची मागणी आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे न्यायोचित जे हक्क आहे तो हक्क मातृ समाजाला मिळाला पाहिजे कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जो विचारातला जो स समानता आहे ती समानता जोपर्यंत आरक्षणाची उपरीकरण होणार नाही तोपर्यंत मिळणार नाही जे वंचित घटक आहेत ज्या वंचित जातीसमूह आहेत त्यांना त्यांचा हक्काचा वाटा मिळाला पाहिजे या एकमेव मागणीसाठी हो हा आर आजचा आरक्षणाचा मोर्चा आयोजित करण्यात आलेला होता या ठिकाणी आपण पाहिलेला असेल तर सर्वच पक्षांचे नेते सर्व समाज संघटनांचे प्रमुख या ठिकाणी या कार्यक्रमासाठी हजर राहते होते त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत आज आम्हाला विश्वास निर्माण झालेला आहे की आरक्षणाची उपवर्गीकरणाची ही जी लढाई आहे ती तळागळातल्या समाज बांधवापर्यंत पोहोचलेली आहे आणि या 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 मातंग समाजाच्या एकजुटीचा फायदा भविष्यामध्ये निश्चितपणे होणार आहे जरी सरकारने आतापर्यंत आम्हाला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला असेल आमच्या मागणीकडे त्यांनी लक्ष दिलेलं नाही अनंत बहादर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली परंतु ती समितीनं आता सहा महिने होऊन गेले कुठल्याही पद्धतीची त्यांनी कारवाई केलेली नाही आणि सरकारने त्यांना आता आठ महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे ती कधी होईल माहिती नाही आज शासनाच्या वतीने चंद्रकांतदादा पाटील साहेब या ठिकाणी आले होते सॉरी बावनकुळे साहेब या ठिकाणी आलेले होते त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पंधरा दिवसाच्या आतमध्ये सकल मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते नेत्यांची बैठक माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत लावतो आणि आमची जी प्रमुख मागणी आहे तो सोडवण्याचा प्रयत्न करतो अशा पद्धतीचं आश्वासन दिला दिलेलं आहे परंतु यापूर्वी देखील मागच्या आंदोलनात देखील त्यांनी अशा पद्धतीचं आश्वासन दिलं होतं आणि ती मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही आता आम्ही त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून खरंच हा पंधरा दिवस आम्ही वाट पाहतो आणि जर त्यांनी तर आमची मागणी मान्य केली नाही आमची जर मागणी मान्य नाही केली तर निश्चितपणे आमचा समाज येणाऱ्या ज्या भविष्यातल्या निवडणुका आहेत जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपालिका इतर ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये निश्चितपणे त्याचं उत्तर समाज देईल याची आम्हाला खात्री आहे पक्षाचे या ठिकाणी काँग्रेसचे होते काँग्रेसचे नेते बा, बागवेदा होते बी जे पीचे नेते होते कर्नाटकाचे मंत्री आलेले होते काँग्रेसचे दिल्लीहून मंत्री आलेले होते पंजाबचे माजी मंत्री आलेले होते या ठिकाणी आ आंध्र प्रदेशातले मंत्री आलेले होते अनेक पक्षाचे अनेक लोक वेगवेगळ्या राज्यातून देखील या ठिकाणी मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी आलेले होते काय शब्द दिला राज्याच्या महसूल मंत्र्यांनी शब्द दिला की पंधरा दिवसाच्या आतमध्ये सकल मातंग समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत लावून आमचं जी मागणी आहे त्याबाबत चर्चा करू आणि त्या चर्चेतून प्रश्न सोडू अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आज वीस मेला सकल मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज इथं आम्ही जनआक्रोश आंदोलन केलेलं आहे आमच्या सकल मातंग समाजाच्या प्रमुख मागण्या आहे की तेरा टक्के आरक्षणामध्ये अब कड आरक्षणाचं उपवर्गीकरण व्हावं आणि आमच्या समाजाला न्याय भेवा मातंग समाजासहित इतर ज्या वंचित जाती आहेत त्या, त्या सर्वांना न्याय भेटावा ही आमची महत्त्वाची मागणी आहे तसेच लोकशाहीर अन्नाभाऊसाठीच्या ज्या जाट आत्रिया आहेत त्या पण रद्द कराव्या लहुजी साळव्या अभ्यास आयोगाच्या ज्या तत्वताशी परसे मान्यता केलेल्या आहे त्याची अंमलबजावणी करावी अशा विविध मागण्यांसाठी आज आम्ही इथं सकाळपासून म्हणजे जनआक्रोश मोर्चा आंदोलन केलेलं आहे हा हे आंदोलन आमचं सकल मातंग समाज म्हणून आहे पण इतर वंचित जाती पण याच्यामध्ये समाविष्ट आहेत ज्या की एस सीमधील एकोणसाठ जाती पैकी सत्तावन्न जाती याच्यामध्ये सहभागी आहेत आणि ह्या सत्तावन्न जातीचा पुढाकार मातंग समाज घेऊन हे सकल मातंग समाज आयोजित आंदोलन आज आम्ही केलेलं आहे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही विनंती करतो हे आंदोलनाच्या माध्यमातून की देताव का जाताव कारण कित्येक दिवस झाला आम्हाला फक्त गोडीची भाषा आणि एक ऑगस्टला निर्णय लागलेला असून आठ महिनं झालं तरीसुद्धा आमचं म्हणजे मान्यता आमच्या मागण्या मान्य करत नाहीत त्यामुळे आम्ही आज इथं आक आहे आणि हा आक्रोश त्यांनी पूर्णपणे आम्हाला आदरणीय चंद्रकांत बावनकुळे साहेबांनी येऊन आम्हाला इथं आश्वासन दिलेलं आहे की बैठक लावतो पण त्यांनी लवकरात लवकर बैठक आमची लावून आमच्या मागण्या मान्य कराव्या जर ह्या मागण्या त्यांनी मान्य करत नसतील तर येत्या निवडणुकावर आम्ही सकल मातांग समाज म्हणून आम्ही म्हणजे विधानसभेला सकल मातंग समाज म्हणून त्यांना पाठिंबा दिला म्हणूनच ते विधानसभेमध्ये सत्तेत आलेले आहे तर आम्ही येणाऱ्या सर्व निवडणुकावर आमचं म्हणजे मतातून आम्ही त्यांना दाखवून देऊ एवढं मी सांगते धन्यवाद मी सकल मातंग समाज मी सकल मातंग समाजाचे समन्वयक जोशी मी धाराशिव जिल्ह्यातून आलेली आहे आंदोलन मोर्चाचा मुख्य उद्देश हा आहे की सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निकालाप्रमाणे आरक्षणामध्ये उपवर्गीकरण होऊ शकते आणि त्याची स्टेट गव्हर्नमेंटला जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर स्टेट गव्हर्मेंट ते करू शकतं तर सरकारने ते करावं आणि सरकारच्या या गोष्टी याव्यात यासाठी हा जनआक्रोश मोर्चा होता आणि या मोर्चाद्वारे आमची सरकारला एवढीच विनंती असेल की त्यांनी ताबडतोब एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा सुप्रीम कोर्टाचा निकाल ॲक्सेप्ट करावा आणि त्यानुसार आमच्या ए सीमधील जातीमध्ये उपवर्गीकरण करून आमच्या जातीला न्याय मिळवून द्यावा यासाठी हा आमचा मोर्चा होता धन्यवाद धन्यवाद